त्यामध्ये तुमचा जो काही आता दिनक्रम आहे खूप हेक्टिक आहे. म्हणजे खास करून तू सुद्धा एकीकडे महाराष्ट्राची हास्यजत्रा तू शूट करतोयस, बाहेर तुझे उपक्रम बाकीही सुरू आहेत.
हो. हं.
या सगळ्यामध्ये ऍक्टरला एक बॅलन्स लाईफ खूप जगणं खूप गरजेचं असतं. ती तू कशी मेंटेन करतोय हा सतत एक प्रश्न असतो, कारण का तुझ्या प्रत्येक एक इव्हेंटमध्ये बघतो ना, हास्य हे कधी कमी झालेलं नसतं तसोबत.
<chuckles> हो ना. <chuckles> येस. नाही, ते बॅलन्स कधी-कधी होत नाही किंवा करावं लागतं, त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात.
बरं रोहित, मला एक विचारायचं, तू चिडतोस का?
पण <laughs> फार कमी, फार कमी.
<laughs> बरं.
फारच कमी.
<laughs>
म्हणजे मी <chuckles> लोकांना कदाचित असं वाटत असेल, की हा असा रांगडा आहे, असा बोलतो, म्हणजे हा चिडत असेल, मारत-बिरत असेल एखाद्याला.
<laughs>
पण मी फारच एक इमोशनल आणि अशा पद्धतीचा मुलगा आहे आणि मला असं ते फार, तू मला इतक्या वेळ भेटलायस त्यामुळे तुलाही माहीत असेल.
हो हो.
मला तू फार असं तशा पद्धतीत बोलताना सुद्धा मला फार कमी बघितलं असेल तू. मला एकतर रागच कमी येतो फार आणि माझी लवकर लोकांसोबत पटकन अटॅचमेंट होते आणि मला एकदा अटॅचमेंट झाली की मग छानच असतं माझं त्यांच्यासोबत. सो माझं असं फार कमी होतं की राग येतो. फारच कमी.
पण मग बॅलन्स कसं स्वतःला आता करतोयस?
<chuckles>
लग्न सुद्धा आता ते होऊन सुद्धा आणि ती सुद्धा एक वेगळी एक कसरत आपण म्हणू शकतो, एक वेगळं आयुष्य आहे, इथलं वेगळं आयुष्य आहे.
हो. <chuckles> येस. त्यासाठी म्हणजे मला येस.
या सगळ्यामध्ये स्वतःला व्यक्ती म्हणून पुढे पण घेऊन जायचंय ना.
येस. त्याच्यासाठी मला असं वाटतंय की आपली जी पार्टनर असते ती खूप सपोर्टिव्ह असणं गरजेचं असतं. आत्तापर्यंत आपल्या आई-वडिलांनी जशी आपल्याला साथ दिली आहे किंवा आपल्याला पुढे जाण्यासाठी जी त्यांनी मेहनत घेतली आपल्यासाठी किंवा आपल्याला त्यांनी मोठं केलंय, तर नंतर आपला पार्टनर सुद्धा तशा पद्धतीचं असणं महत्वाचं होतं आणि त्याच्या बाबतीत मी खूपच नशीबवान आहे.
पण साताऱ्याला शेती वगैरे करतोयस
की हो, ऑब्व्हियसली. <chuckles> अजून पण? घरची शेती आहे, सो मला जसा वेळ कमी मिळतोय वेळ, पण जसा वेळ मिळेल तसा मी जातो आणि बाबांना मेहनत करत असतो, बाबांसोबत मेहनत करत असतो शेतात आणि रानात काम करायची मजाच वेगळी आहे हो.
बरं,
शेतकऱ्याचा पोरगा म्हणल्यावर करायला लागते की. <laughs>
बरोबर आहे. नाही, आणि मग त्यांचं काय म्हणणं असतं की हे क्षेत्र तू निवडलंयस, कदाचित त्यांना खूप कमी माहिती असेल किंवा माहिती नसेल किंवा काही गोष्टी त्यांनाही कुठून तरी कळत असतील, ते असंही म्हणत असतील स्थिरता बघ व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टींकडे.
हं. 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 येस. मला मला कधीच माझ्या आई-वडिलांनी किंवा इव्हन माझ्या पार्टनरनी, माझ्या बायकोनी कधीच मला त्याच्यासाठी फोर्स नाही केलं की तू लवकर सेटल झाला पाहिजेस किंवा तू आत्ता पैसे कमवून आणून दे.
फोर्स नाही केला.
माझ्या आई-वडिलांनीही मला कधीही नाही केलं. फक्त माझ्या आई-वडिलांनी मला सांगितलं होतं आणि नंतर सेम बायकोनीही माझ्यासोबत तसंच छान मला ट्रीट केलं की तू जे करतोयस त्याच्यातलं काहीतरी तू टॉप लेव्हलला जाऊन बसला पाहिजेस किंवा त्याच्यात तुला एक वेगळं रिकॉग्नायझेशन मिळालं पाहिजे किंवा तू त्यांच्यासोबत राहायला पाहिजेस. तर ती मेहनत कर, तर ती मेहनत तुझी फळाला लागली. मग चल, तू पैसे थोडा लेट कमवशील, जे काही, त्याच्यासाठी आम्ही आहोत. त्याच्यासाठी आई-वडिलांनीही मला खूप सपोर्ट केला आणि बायकोने त्याच्याहून जास्त सपोर्ट केला.
जोपर्यंत हास्यजत्रा मिळत नव्हतं तोपर्यंत तर खूप सपोर्ट केला तिने. त्याच्या आधीही मी काही फिल्म्स केल्या होत्या, काही कामं केली होती, पण हास्यजत्रेमुळेच महाराष्ट्रात ओळख मिळाली, नाव मिळालं, सगळंच मिळालं.
हं.
हास्यजत्रेमुळेच सगळं मिळालं. त्यामुळे बायको आणि आई वडील हे सपोर्टिव्ह असणं खूप गरजेचं असतं. सो त्यांनी मला खूपच सपोर्ट केलाय. आणि तिला फार म्हणजे तिनेही माझ्यासोबत काही वर्षांपूर्वी नाटकांमधनं कामं केली आहेत.
हो.
सो या क्षेत्रातली तिला फार जाण आहे, प्रत्येक गोष्ट माहिती आहे तिला, तिनेही काम केलं असल्यामुळे.
हो. मग आता काय करते ती?
आता HR आहे ती.
अच्छा.
हा, तिने कंटिन्यू नाही केलं, म्हणजे तिचं एक त्याच क्षेत्रात जायचं ठरलेलं असल्यामुळे तिने एक कॉलेजला असताना वगैरे एकांकिकांमध्ये काम करणं लिमिटेड पिरियडपर्यंत, आणि एक आमचा स्वतःचा एक ग्रुप आहे नाटकाचा, सो त्याच्याशी अटॅच असते ती आणि आम्ही काही गोष्टी करत असतो, प्रायोगिक तत्वावर काही गोष्टी चालू असतात आमच्या, सो त्यात इन्व्हॉल्व असतेच ती.
लिमिटेड पर्यंत तिने काम केलं. वाह!
आणि ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याकरता तिचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. कारण की आता मी जवळजवळ एक महिना झालं मी एका फिल्मचं शूट करतोय, मी तिथून येतोय, हास्य जत्रेचं शूट करतोय, इथे संपवून परत तिकडे जातोय, ते शूट करतोय. पण ह्या सगळ्यामध्ये ती खूप सपोर्टिव्ह आहे म्हणून या सगळ्या गोष्टी घडतायत, या सगळ्या गोष्टी मस्त चालल्या, असं सगळं आहे.
बरोबर. हो.